नमस्कार. आज आपण इथं बारामती तहसील कचेरीच्या आवारात आमरण उपोषण, चोर तो चोर वर शिरजोर, विषय मौजे बिरंगुळवाडी कळस, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे येथील जमीन गट नंबर 295मध्ये मोहन सांगळे, सोमनाथ सांगळे, भारत सांगळे अशा नावाने फलक लावून त्यांनी आमरण उपोषण, त्यांच्या विरोधात आमरण करण्याची इथं करण्यात आलेलं आहे. पर त्यांचा काय विषय आहे हा विषय आपण समजून घेऊया. आपला बारामतीतील एकमेव चॅनेल ARS news हा आपला चॅनल आहे. या चॅनलच्या माध्यमातून आपण त्यांच्या काय अडचणी, त्यांना काय प्रॉब्लेम आहे ते आपण इथून समजून घेऊया. नमस्कार. आज इथं आपण आलेलो आहेत तर आपण आमरण उपोषण करणार आहे, मान्य? तर या आपण उपोषणचं तुमचं काय, तुम्हाला काय अडचण आहे, तुमचं काय प्रॉब्लेम आहे, तर तुम्ही मला थोडक्यात सांगू शकता का?
सांग, बोलतो की.
हां, तुमचं नाव पहिले सांगा.
माझं नाव नवनाथ बनेवा सांगळे, राहणार बिरंगुडी कळस, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. आमच्या गट नंबर 295मध्ये मोहन बाबू सांगळे, सोमनाथ मोहन सांगळे, भारत मोहन सांगळे यांनी बेकायदेशीर म्हणजे काय कुठला कागदपत्र काय नसताना मुरुम उचललेला आहे. मुरुम नेऊन आम्हाला हानमार करून माझ्या मंडळीला पण जिफऱ्याला धरून पाडलं, म्हाताऱ्याचा नर दाबले आणि आम्ही तिथे गेल्यावर आम्हाला हानमार करून म्हणजे टिप्पर खाली घालून तुम्हाला जीव मारू. अहो म्हणलं आमचा मुरुम चालायला, मुरुम चालायला नाही म्हणजे तू किती काय कर, तुला जी काय करा ते कर म्हणली. आमचं वर लय हाशिरा वर लय म्हणली, आमचं वसुलीत म्हणली, तुला जी काय करू वाटते ते कर म्हणली. आणि पूर्ण मुरुम त्यांनी उचलून नेला.
कोणी नेला?
मोहन बाबू सांगळे, सोमनाथ मोहन सांगळे आणि भारत मोहन सांगळे.
गावातले आहेत का तुमच्या?
आमच्या गावातली आहेत. कोणाला विकला, रात्रंदिवस गाड्या चालू होऊन सगळा मुरुम नेलेला आहे.
तुम्ही त्यावेळेस काय केलं तुम्ही?
आम्ही का
तुम्हाला नाही लक्षात आलं तुम्ही नेलं?
आम्ही दिले की कागदपत्र देत ना.
तसं नाही, तुम्हाला काढत्या वेळेस नाही लक्षात आलं तुम्हाला?
हो, काढच्या वेळेसच सांगितले की मामलेदार साहेबाला सगळं सांगितले, पण यांची अजून कारवाई झाली नाही. कारवाई पूर्ण झाली पाहिजे. सगळं पंचनामा झालेलं आहे, सगळं रितसर सगळं झालेलं आहे, सगळं रितसर केलेलं आहे. फक्त काय झाले दंड त्यांच्यावर कारवाई झालेली नाही. त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, कडक कारवाई झाली पाहिजे. लय मोठं चोर आहे, चोर येतं बिरंगुडीतलं चोर येतं, लय मोठं चोर येतं. सगळं मुरुम उचलून उचलून यायला म्हणलं टिप्पर खाली घाल. तुम्ही मामलेदार साहेबापाशी बोललो, म्हणलं ही बोलतो त्याची टिप्पर खाली घाला. मग आता घाला की साहेब म्हणलं, साहेब सांग त्यांना.
त्याची काही योग्य कंप्लेंट केली का पोलीस
सगळी पोलीस स्टेशनला सगळी चौकट कंप्लीट केलेली आहे.
तुमच्याकडे पुरावे आहेत?
आहेत ना, आहेत, पुरावे आहेत. पोलीस स्टेशन साहेब पोलीस स्टेशन कंप्लेंट घेत नव्हती. ज्या वेळेला मामलेदार साहेबांनी तिकडून सांगितलं तेव्हा आमची कंप्लेंट घेतली, नाही तर कंप्लेंट पण घेत नव्हती. म्हणजे इतकंही ह्याच्यावर चाललं होतं, दादागिरी ह्यांची चालली होती. त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे म्हणून आम्ही इथं उपोषणाला बसले.
मग आता असं म्हणायचं की त्यांचं उपोषण चालू आहे, त्यावेळेस तुम्हाला कधी कळलं यांचं उपोषण चालू आहे म्हणून?
त्यांचं आमचं 2 दिवस झालं चालू आहे आणि त्यांचं काय कवा चालू आहे ते आपल्याला काय एवढं कळलेलं नाही बरं का. आमचं 2 दिवस झालं चालू आहे, उपोषण चालू आहे आमचं.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं की बाबा तुमच्या गुंडगिरी किंवा दादागिरी होणार आहे, झाली म्हणून.
हो, केली केली आहे त्यांनी, लय लय केली, लय केली.
बर, ह्याबाबत तुमचं काय म्हणणं आहे? की बाबा हे जे बोलतात त्याला तुम्ही कितपर्यंत दाब देणार? तुम्ही थोडं हातात घ्या, हातात घ्या. दोन शब्द बोला की बाबा हे काय चाललंय नक्की, तुम्हाला ह्याविषयी काय बोलायचं आहे?
ह्या विषयावर आम्हाला न्याय पाहिजे.
न्याय पाहिजे.
हा, न्याय पाहिजे ना.
नक्की तुमच्यावर काय अन्याय झाला आता हे सांगते.
अन्याय म्हणजे आम्हाला हानमार केली माझ्या नवऱ्याला, सासऱ्याला, मला जिंजीला धरून आपटलंय आणि टिप्पर खाली घालू म्हणले.
बरं, काय उद्देश काय होता त्यांचा की बाबा काय काय म्हणणं काय होतं की बाबा
म्हणणं आहे त्यांचं की सगळा मुरुम माझंच आहे म्हणायचे.
क्षेत्र कोणाचं आहे, तुमचं का त्यांचं आहे?
आमचं क्षेत्र आहे,
आमचं क्षेत्र आहे,
बरं, त्यांना लागून क्षेत्र आहे का कसं आहे?
लागूनच आहे, सगळ्यांचं सगळ्यांचं लागूनच आहे, गटच आहे, 295 गटच आहे.
लागूनच आहे ना, गटच आहे, गटच आहे.
गटा एकाच
हा
हा, एकाच
गटामधून चाललेली
हा,
गटाबद्दल चाललंय.
किती आतापर्यंत किती मुरुम नेला असेल त्यांनी?
तिथं पण हे काय आहे, दावा झेरॉक्स डायरेक्ट
आहे की.
सांगा सांगा.
ही दावा पंचनामा केला आता देख माहिती कागद आहे पंचनाम्याची काय आपले ह्याचा दावा पंचनामा केलेला आहे पंचनामा.
3200 नाही ते आपण
आणि ही काय पंचनामा आम्ही नाही केला आहे, आमचे अंथुर्णेचे मंडळ अधिकारी यांनी केलेलं आहे पंचनामा. मंडल अधिकारी अंथुर्णे मंडल अधिकारी त्यांनी दिलेलं आहे. खाली पाय तो खालचं पान दावा, सगळं सगळं दावा पान, एकच नाही सगळं पान दावा, आज सगळं खाली हवे.
फेर पंचनामा कोणी केला ही?
ते आहे ना पाठीमाग आहे ना, पाठीमाग आहे.
म्हणजे तुमचं म्हणणं आहे की सरकार साहेबांनी ही पंचनामा केला.
हा हे बघ रितसर आहे, कागदपत्र आहेत, कागदपत्र आहेत, त्यांनी येऊन केलेलं आहे, सरकार येऊन केलेलं आहे.
हो, रीतसर आहे आमचं.
आम्ही काही कुणी केलेलं नाही, कारण येऊन त्यांनी प्रत्यक्ष पाहणी करून मोजमाप करून मोजमाप आहे बघा किती उचाला, कुठल्या साईडला किती उचाला, हे सगळं मोजमाप आहे इथं समोर आहे मोजमाप, त्याला साक्षीदार आहे. कळत आमचे बिरगुडीचे पोलीस पाटील यांचे कसं काय काय केलेलं नाही कुणी, साक्षीदार आहे त्याला.
कोण? बर,
साक्षीदार माहित नाही, ती येऊन त्यांनी बघून पाहणी केलेली.
खडी मशीनचं त्यांनी मुरुमचं काय केलं? विकला का काय काय सांगते?
ती नाही ती खडी मिशनचं ते
काय केलं नाही
ती साहेब बोलते,
नाही.
मुरुमचं तुम्हाला
हा आमचं मोरमाच आहे आमच्या रात
हा
खडे मिशनाचं बोलतात ते
तुमचं ते खडी मशीनचा विषय नाही.
नाही नाही
आमचं क्षेत्र नेलं,
साहेब.
तुम्हाला काय म्हणायचं की मुरुम त्यांनी विकला तुमच्या क्षेत्रामध्ये?
आम्हाला फक्त न्याय द्यावं साहेबांनी, न्याय.
बरं, काय म्हणतात ते मुरुम विकला तुमचं म्हणणं यांचं आहे का, तुमचा आरोप आहे का त्यांच्यावर की त्यांनी
हो,
आरोप ना आम्ही.
आप
त्यांनी फक्त मुरम माझा नेला, त्यांच्या फक्त न्याय, त्यांनी आम्हाला फक्त
पैसे घेतले त्यांनी मोरमाचं.
मुरुमाचे
चोर आहेत, मोठं चोर आहेत ती.
न्याय द्यावा, न्याय
किती ब्रास मुरुम न्याला, तुमचं काय म्हणणं आहे अंदाजे?
आमचा माझं म्हणणं आहे की 3278 काय बरं आहे तेवढं नेलंय त्यांनी मोरम, मोजमाप केलेलं आहे.
एवढा न्याला. बरं बरं, नमस्ते.
त्याचा आमचा न्याय.
बरं, काय म्हणला?
न्याय द्यावा आम्हाला साहेबांनी, न्याय.
बरं बरं साहेब, तुमचं काय म्हणणं आहे याबाबत?
नमस्ते, जय भीम. आमच्या बिरंगुडवाडी गावच्या यशोदाताई या इथं आमरण उपोषणाला बसलेल्या आहेत.
नाव सांगा.
तर मी आंबेडकरवादी सामाजिक संघटनेच्या वतीने त्यांना पाठिंबा दिलेला आहे. बिरंगुडवाडी गावातील गट नंबर 295मधील जवळजवळ 3287 ब्रास मुरुम ह्या खंडणीखोरांनी ज्यांनी गावगुंडांनी उचलून नेलेला आहे आणि ह्या लोकांवर अन्याय केलेला आहे. त्यांनी जेव्हा त्यांना विचारपूस केली तेव्हा ह्यांना हानमार केली. ह्यांच्यावर खूप मोठा अन्याय झालेला आहे. आम्हाला शासनाला हीच विनंती आहे की ह्यांच्यावर जो अन्याय झालेला आहे त्या अन्यायाला तुम्ही कुठेतरी न्याय द्यावा आणि 3287 ब्रास जो मुरुम नेलेला आहे तर त्या गावगुंडांना, त्या खनिज चोरांना त्यांच्यावर दंड बसावा आणि ह्या आमच्या यशोदाताईला न्याय द्यावा अशी आमची शासनाला विनंती आहे. त्याचप्रमाणे तुम्ही जो एक विषय काढला खडी क्रशरचा, तर शासन जे आताचे प्रांत साहेब आहेत किंवा तहसीलदार साहेब आहेत ते खूप हुशार आहेत. कुठलाही बिगर डॉक्युमेंटचं कुठल्याही परवानगी दिली जात नाही. सगळं रितसर आहे, रितसर आहे आणि सगळं डॉक्युमेंट असताना फक्त आणि फक्त ह्या गट नंबर 295मध्ये जी खनिज चोरी झाली होती, जे गौण खनिज चोरी झाली होती आणि आता त्यांच्यावर दंडात्मक कारवाई होईल. कमीत कमी कोटीच्या आसपास त्यांच्यावर दंड बसेल आणि तो दंड झाकायसाठी, लपवायसाठी किंवा तहसीलदारांनी त्यांच्यावर कारवाई करू नये म्हणून ही त्यांनी खडी क्रशरची नौटंकी केली. म्हणजे कारण एक आहे, ह्यांचं उपोषण एक आहे, ह्यांना फक्त शासनावर दबाव टाकायचा आहे, तहसीलदारावर दबाव टाकायचा आहे आणि त्या दबावाखाली त्यांना त्यांचं झाकायचं आहे. वास्तविक पाहता ह्या जो मोहके आहे त्यांचा सोमनाथ सांगे याने खडीकेश मालकाकडनं त्याच्या अकाउंटवरनं 7 लाख रुपये पहिल्यांदाच खंडणी केलेली आहे. आम्ही त्याच्या विरोधात खंडणीची तक्रार दाखल करणार आहे. हे स्वतः खडी क्रशरच्या मालकाच्या अकाउंटवरनं त्याला गेलेले आहेत. असे तब्बल त्यांनी 19 लाख नेलेले आहेत. हे सगळे आमच्याकडे पुरावे आहेत. तर शासनाला, प्रशासनाला वेठीस आणणे, स्वतःची काय ते झाकण्यासाठी, स्वतः दंड होऊ नये म्हणून हे सगळं उपोषणाची नौटंकी आहे. आणि जो आमचा विषय आहे तो उपोषणाला बसायचा. या बाबांची ती शेती आहे, त्या ताई त्यांचे सून आहेत, ते त्यांचे मुलगा आहेत. 295 गट नंबर यांचा आहे, ती त्यांची भावकीच आहे, कुटुंबातलीच लोक आहेत. पण त्यांना एवढी हाव की ह्यांना साधा 1 रुपया दिला नाही. आणि महत्त्वाचे त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारच्या परमिशन नाहीत, कुठल्याही प्रकारच्या परमिशन नाहीत. त्यांच्यात दम असेल, लिगली असेल तर त्यांनी उत्खननाच्या सगळ्या परमिशन त्यांनी दाखवाव्यात. हे आमचे जे आहे त्यांना आव्हान आहे.
बरं, त्यांचं असं म्हणणं आहे की हे जे 7 लाख रुपये आले आहेत ते मला माहीतच नाही कसे आले आहेत आणि मी त्याचा वापरही केला नाही, आमच्या ह्याला पडू नयेत. तर ते ह्याबाबत तुमचं काय म्हणणं आहे?
कुणाच्या अकाउंटवर 7 लाख गेले? माझे गेले काय?
हा त्याचा वापर झालेला नाही.
मग झाला नाही तर ठीक मागाय म्हणावं. जर तुझे पैसे वापरले नाहीत तर 7 लाख ठेवलेत कशाला? व्याजासहित मागायची म्हणावं.
त्यांचं ते खडी मशीनचा विषय आहे त्यांचा, ते मध्ये खडी मशीनचा विषय आम्हाला त्रास होतो.
मी काय सांगतो, त्यांनी जे 7 लाख घेतले नाहीत आणि त्यांच्या अकाउंटवर आले आहेत, मग त्यांच्या अकाउंटवर का पैसे ठेवले आहेत?
ते द्यायला तयार आहेत.
द्या लगेच म्हणावं,
त्यांचं म्हणणं की बाबा तुमचा विषय मुरुमचा आहे, त्यांचा वेगळा विषय आहे.
लगेच द्या.
त्यांचं की बाबा
हां, एक तुम्हाला सांगतो, जी माझी केस आहे, गौण खनिजाची केस आहे, ती चालू आहे सध्याला, त्याच्यावर तारखा पडत आहेत आणि आता त्याची शेवट आलेला आहे आणि त्यांना दंड बसायचा आहे आणि त्यांना दंड बसू नये, लक्ष विचलित व्हावं किंवा तहसीलदारांनी त्यांच्यावर कारवाई करू नये म्हणून हे नौटंकी चालू आहे. ह्याच्या पलीकडे काहीच नाही.
तुम्ही म्हणताय की फक्त दाखवायचे दात वेगळे,
हां, ह्यांना सगळं त्यांचं झाकायचं आहे, लपवायचं आहे,
दुसरा तुमचा त्यांचा उद्देश नाही, बरं, ह्यांचा सुद्धा असं म्हणणं
दुसरा त्यांचा उद्देश नाही. आणि जे गौण खनिज आहे आणि जे खडीकेशर आहे, हे जे वेगवेगळे विषय असले ते खडीकेशरला ज्या ज्या परवानगी लागतात, मग प्रदूषण मंडळाचे असेल, खनिकर्मचे असेल, ज्या ज्या परवानगी आहेत त्या सगळ्या त्या खडीकेशरच्या मालकाकडं आहेत आणि ती सगळ्या डॉक्युमेंट आम्ही प्रशासनाला दिलेली पण आहेत.
दिलेलं.
हां,
त्यांचं म्हणणं आहे की 100 मीटरच्या असून 50 मीटर त्यांचं काम त्यांचं चालू आहे, तर हे बरोबर नाही आणि ते ब्लास्टिंग करतात, ब्लास्टिंग त्यांनी व्हायला नाही पाहिजे असं त्यांचा विषय.
जे त्यांनी एका व्हिडिओमध्ये जे ब्लास्टिंगचं त्यांनी व्हिडिओ दाखवलं ते तिथे ब्लास्टिंगचे व्हिडिओच नाहीत, बाहेरचे कुठले ते व्हिडिओ त्याला ॲड केलेले आहेत, एडिटिंग केलेले आहेत, व्हिडिओच ते नाहीत.
बरं, त्यांनी एडिटिंग करून
जर तुम्ही जर खडीकेशरचं माझ्याकडे व्हिडिओ आहेत आता लगेच, जर तुम्ही व्हिडिओ केलं, व्हिडिओ बघितलं तर जे पुण्या बॉम्बेमध्ये 2 इमारतीच्यामध्ये जे ब्लास्टिंग होतं त्या इमारतींना धक्का पण पोचत नाहीत, त्या टाईपचं स्टँडर्ड ब्लास्टिंग होतं आणि कसल्याही प्रकारचा फुफुटा नाही आहे.
त्यांचं म्हणणं घराला आमच्या चिडा पडल्या,
किंवा घर खूप लांब आहे, घर खूप लांब आहे, त्याच्या अलीकडे बाकीची घरं आहेत, ह्याचं घर लय लांब आहे. मी काय सांगितलं, आताची यंत्रणा नवीन आहे, जे पुण्या बॉम्बेमध्ये 2 बंगल्यांच्यामध्ये जे ब्लास्टिंग होतं ते ते ब्लास्टिंग आहेत, सगळं स्टँडर्ड. आणि त्या व्हिडिओ जर तुम्ही बघितला तर त्या खडीकेशरला कसल्याही प्रकारची फुफुटा नाही आहे आणि हे आम्ही आमने सामने प्रूफ करून देतो.
त्यांचं म्हणणं आमच्या सुद्धा पण ब्लास्टिंग चालू आहे.
त्यांनी तिथं त्यांची कागदं ठेवावी, तिथं आम्ही आमची कागदं ठेवावीत, रोखठोक आमने सामने होऊन जाऊन द्या.
ह्याबाबत आपण काय बोलू शकता? नाही ना? बरं, हे आमरण उपोषण आता चालू आहे, तर तुमचं काय म्हणणं आहे, हे कधीपर्यंत चालू शकतं तुमचं? तुम्हाला न्याय कशा पद्धतीने पाहिजे?
आम्हाला सरकार, आम्हाला मामलेदार साहेबाचा न्याय एवढाच पाहिजे की रीतसर आहे, रीतसर आहे, त्यांचे दंड ठोकावा.
संपला विषय. आमच्या आम्हाला काय असेल ते कागदपत्र द्यावा की यांच्यावर कारवाई झाली, संपलं. एवढंच आमचं काय, आमचं काय दुमत नाही. चोरी केली या, चोरी नसती केली तर आम्ही चुकीचं बसणार नाही. किंवा आम्ही इतके दिवस आम्ही मला वाटते जवळजवळ ही दुसरं पहिलं मामलेदार साहेबाची बदली झाली, आता दुसरं मामलेदार साहेब आले या. मला वाटते पाडव्याच्या उन्हाळ्याच्या पाडवा जे असतो ना पाडवा, त्याच्या आधीपासून चालू आहे आमचं. चोरी केली आम्ही, विनाकारण फिरणारा माणूस नाही, विनाकारण काही करणार नाही. चोरी केलेली, चोरी करून आपल्याला दोन टाकला. आमच्या आम्हाला कागदपत्र द्यावा की यांच्यावर कारवाई झाली, कारवाई झालेली पत्र आम्हाला द्यावं, आमचं आम्ही लगेच चाललो घरी.
सगळे कागदपत्र तुमच्याकडे आहे?
आहे ना, आहे ना, आहे ना.
आम्ही पंचनामा केला नाही.
काय पाहिजे कागदपत्र आहे ना. हे काय पंचनामा, काय कागदपत्र, काय पंचनामा किंवा बा मामलेदार साहेबापाशी दिलेले कागदपत्र आहे ना, पंचनामा केलेले कागद सगळं आहे इथं आणि दावलेत बी.
काय म्हणतो सर आपण?
तुम्हाला एक सांगतो, पंचनामा आम्ही नाही केला, पंचनामा शासनाने केला आहे, शासनाच्या महसूल यंत्रणेने केला आहे. तलाठी साहेब असतील, मंडल साहेब असतील, तहसीलदारांचे लोक असतील, त्यांनी पंचनामा केला आहे, आम्ही केलेला नाही. आणि शासकीय रिपोर्ट सांगतो 3287 प्लस आम्ही म्हणत नाही, शासनाचा कागद सांगतो की त्या लोकांनी हां
त्यांचं म्हणणं आहे झालेलं आहे, पण तिथं ऑलरेडी झालेलं आहे खनन. ते तुम्ही फक्त दाखवताना वेगळं दाखवलं आहे रिपोर्ट, आणि तिथं ऑलरेडी खनन झालेलं आहे.
कुठला
तिथं म्हणजे ती काय म्हणतात पंचनामा झाला ती चुकीचं आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
म्हणजे शासनाने, एक मिनिट, शासनाने पंचनामा केलेला, आपण केला आहे का? आपण केला असतं ते चुकीचं असतं. तर शासनाने पंचनामा म्हणजे तहसीलदार चुकीचे आहेत, प्राण चुकीचे आहे, सहकार भाऊसाहेब चुकीचे आहेत, तलाठी चुकीचे आहे, आणि हा एकटा जज आहे आणि हा एकटा शहाणा आहे, हा एकटा हुशार आहे आणि तो म्हणतो ते सगळं सत्य आहे, बाकीचे म्हणतात ते सगळी लबाड आहे, असं म्हणायचं का तुम्हाला?
आम्ही नाही म्हणणार आहे.
म्हणजे त्या लोकांना तसं म्हणायचं असेल.
आता कोणाच्या मनात
एक ध्यानात ठेवा, त्यांनी पहिले ॲलिगेशन तहसीलदार साहेबांवर केलं की खोट्या कागदपत्रांच्या आधारे तहसीलदार साहेबांनी परवानगी दिली, असं त्यांचं पहिले ॲलिगेशन आहे. मला पत्रकारांच्या माध्यमातून तुम्हाला सांगू इच्छितो, कुठलाही अधिकारी खोट्या कागदपत्रांच्याद्वारे परमिशन देत नसतो. आणि हाला खोटी का खरे ठरवायचा हाला कोणी अधिकार दिला? हा जज आहे का, हा पोलीस आहे का? आणि डायरेक्ट आरोप करणं तहसीलदारांवर म्हणजे तो सगळ्यात मोठा चुकी करतो आहे की असं होऊ शकत नाही. त्यांनी कुठल्या कागदपत्रांच्या आधारे परमिशन दिली ती त्यांनी पहिल्यांदा कागदपत्र काढले पाहिजे.
परमिशनच नाही, कुठलंच परमिशन नाही.
अजून काय म्हणायचं? नमस्कार. तर आपण ह्यांच्या आज मान्य काय आहे त्यांचं आपण ऐकून घेतलेलं आहे म्हणणं. तर या बाबतीत आपण असं म्हणणं आहे की बाबा चोरी तर झालेली आहे आणि चोर स्वतःहून म्हणतोय की मी चोरी केली नाही, म्हणजे चोरावर मोर असं त्यांचा एक विषय आहे. आणि त्यांचं एवढंच आहे की त्यांनी जी काही केलेलं आहे ते त्यांनी करू नये आणि शासनाने त्याला योग्य तो न्याय मिळावा. तर मी यांच्या माध्यमातून आपण ही बातमी आहे ना अशीच लागून ठेवणार आहे की ह्यांना जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत हा ARS news channel त्यांच्या बाजूने उभा राहील आणि आपण त्यांना मदत करण्याचा व न्याय मिळेपर्यंतचा आपण प्रयत्न करू. धन्यवाद. Thank you.